तुम्हाला पण वाटलं ना हा सेट तुमच्या खास कार्यक्रमासाठी हवा, हळदी फंक्शन असो किंवा बेबी शावर, कोणताही कार्यक्रम, तर हा पूर्ण व्हिडिओ खास तुमच्यासाठी. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Girija art creationच्या एका खास फुलांच्या दागिन्यांचा सेट कसा तयार होतो, अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. तुम्ही बघतच असाल की आपण फ्लावरचे ब्रोचेस तयार करत आहोत. हे आर्टिफिशियल फ्लावर आपण तयार करत आहोत. हे बघा, अगदी एका एक घटकाची जुळवणी, रंगसंगती यामध्ये कलाकाराची कल्पना असते. हे फूल एकत्र बांधताना प्रत्येक गाठ इतकी नाजूक असते की प्रत्येक दागिना हा कलाकृती वाटतो. संपूर्ण सेट तयार होतो तेव्हा तो फक्त दागिना नसतो, तो असतो एक खास क्षणासाठी तयार केलेलं स्वप्न. हीच आमची ओळख. Girija art creation प्रत्येक दागिना प्रेम, मेहनत आणि कल्पनात्मक पद्धतीने तयार करतात. तुमच्यासाठी खास दागिने खास दिवसासाठी आमच्यासोबत जोडलात तर सौंदर्य खुलून येईल. असेच नवनवीन दागिने बघण्यासाठी नक्कीच Girija art creationला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येक दागिना ही फक्त आपल्या अंगावरची सजावट नसते, ती असते भावना, एक कथा. आणि आज आपण पाहणार आहोत अशाच एका फुलांच्या दागिन्यांचा प्रवास, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. तुम्ही इथे बघू शकता सुंदर असे हातातले आपले हँडकफ, कलरे म्हणतो, जेच आपण हातपान पण म्हणतो, ते आपण सुंदर असे छान नाजूक पद्धतीने आपण बनवतो आणि ते दिसायला पण क्रिएटिव्हिटी दिसतात. आणि तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला समजा कस्टमायझेशन ऑर्डर करून घ्यायची असेल, ज्वेलरी संदर्भात माहिती घ्यायची असेल आणि कोणाला क्लासेस वगैरे शिकण्याची आवड असेल तर आपल्या या यूट्यूब चॅनल तर फ्री ट्युटोरियल्स येतातच. त्याशिवाय तुम्हाला डीपमध्ये पूर्णपणे डिटेल्समध्ये शिकायचं असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आणि रॉ मटेरियल पण तुम्हाला भेटेल. आणि हे काम जितकं सुंदर दिसतं तितकंच ते संयम आणि कौशल्य मागतं. प्रत्येक फूल त्याच्या जागी योग्य बसवणं, मोत्यांची साखळी एक संद राहणं ही खरी कला. पूर्ण सेट तयार होत आहे, तुम्ही पुढे पाहू शकता. थोडा वेळ, थोडं प्रेम आणि खूप सारी मेहनत यातून तयार होतो एक खास सेट, जो लग्न, हळदीसारख्या खास क्षणांना अजून खास बनवतो.
हे बघा, Girija art creationचा खास फुलांचा सेट प्रत्येक घटकात आहे. हाताची कला, मनाची साथ आणि तुमच्या सौंदर्याची सजावट आम्ही खूप मनापासून करतो. प्रत्येक कण, प्रत्येक मोती असो किंवा फूल, धागा हा आम्ही स्वतः बनवतो. त्यामुळे तुटण्याची वगैरे कोणतीच शक्यता नाही. आमचे सेट हे ब्युटिशियन असो सगळे काही चार पाच वर्ष यूज करतात. सो बाजारपेठामधले सेट्स आणि आपले सेट्स यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे कंपॅरिझनमध्ये. सो नक्कीच तुम्ही आपला सेट ट्राय करू शकता. आणि तुम्हाला पण वाटतं की घरी बसून काहीतरी करावं, काही कारणास्तव आपण कामाला जात नसतो, तर हा खूप सुंदर असा बिझनेस आहे. ज्यांना खरंच आर्टमध्ये इंटरेस्ट आहे. आर्टमध्ये तर भरपूर साही कला आहेत की तो तुमचे जे क्राफ्ट असो, जी क्रिएटिव्हिटी असो, ती तुम्ही बिझनेसमध्ये जे छंद असतील, जे तुम्ही छंद लहानपणापासून जोपासले असेल, ते तुम्ही बिझनेसमध्ये रूपांतर करू शकता. समजा तुम्हाला जर माझी स्टोरी ऐकायची असेल की मी फ्लावर ज्वेलरीमध्ये कसं काय वळले, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी एक माझी स्व स्वतःची स्टोरी सांगेल की मी या क्षेत्रामध्ये कसं काय वळले. ॲक्च्युली माझं एम कॉम झालेलं आहे. ॲक्च्युली मी अकाउंट बॅकग्राऊंडचे आहे, त्याच्यामध्ये जॉब पण केलेला आहे. की नाईंटी डिग्रीचा टर्न कसं काय झाला, अशाच लाईफ तुमच्यामध्ये पण घड लाईफमध्ये घडतो. सो यामधनं कसा मार्ग काढायचा आणि आपला सुंदर असा वेळ आपल्या छंदांमध्ये कसा रमवायचा आणि त्यातनं दोन पैसे कसे कमवायचे, नक्कीच मी तुम्हाला सांगेल. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये बिझनेस असं टाईप करा. सो मी नक्की तुमच्यासाठी एक सुंदर असा व्हिडिओ घेऊन येईल. आणि घरबसल्या हा फ्लावर ज्वेलरीचा व्यवसाय अगदी तुम्ही एक हजार किंवा दीड हजार किंवा पाचशे रुपयापासून पण सुरू करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओ.